नमस्कार, bakharliveमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, महाराष्ट्रामध्ये हवा कुणाची आहे याचा दौरा करता करता आपण पोहोचलोय aklujमध्ये आणि aklujमध्ये सध्या कुणाची हवा आहे, चर्चा कुणाची, हे सगळं जाणून घेत असताना आपण आलो आहोत एका महाविद्यालयात ज्याचं नाव आहे मोहिते प्रशाला आणि याच मैदानात आपल्याला ही काही तरुण मंडळी भेटलेले आहेत. यांच्यासोबत आपण एक बखर क्विज हे कॉम्पिटिशन जे आहे ती घेणार आहोत. याच्यामध्ये जे मुलं यामध्ये सर्वाधिक जास्त उत्तरं प्रश्नांची आपल्या देतील त्यांना मिळणार आहे बखर लाईव्हकडून एक छोटंसं गिफ्ट. आणि बघूया आता या विद्यार्थ्यांकडनं आपण, या मुलांकडनं खरं तर काही प्रश्न आपण त्यांना करूया. aklujच्या संदर्भाने काही जनरल नॉलेजचे प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं यांच्याकडनं जाणून घेऊया आणि जो सर्वाधिक जास्त उत्तरं देईल त्याला मिळणार आहे बखरकडून एक गिफ्ट हॅम्पर. तर आपण प्रश्नाला सुरुवात करूया. मला सांगा, आता सगळीकडे निवडणुकांचं वारं वाहतंय, त्यामुळे aklujमध्ये नगर परिषदेची निवडणूक होते. खरं तर ही पहिल्यांदाच निवडणूक होते, पण aklujच्या नगर परिषदेची स्थापना कधी झाली होती माहिती आहे? कोणी पहिला हातवर केला? बरं, तू केला होता.
2021.
21. बरोबर उत्तर दिलेलं आहे भावानी. 2021मध्ये नगर परिषदेची स्थापना झालेली होती. याच्यामध्ये आता दुसरा प्रश्न आहे, akluj शहराचं नाव कोणत्या देवीच्या नावावरून ठेवलंय? बरं, तू सांग.
अकलाई.
आकलाई देवी. बरोबर, बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न, तुमचं akluj गाव हे कोणत्या नदीच्या काठी वसलंय? बरं, तू सांग.
नीरा.
नीरा. बरं, तुला काही वेगळं उत्तर द्यायचंय का?
नाही.
तेच आहे. बरं, ठीक आहे. बरं, याच्यामध्ये मोघल काळात आपल्या akluj शहराचं नाव काय होतं? बरं, आदसपूर.
आदसपूर.
बरोबर उत्तर दिलेलं आहे. याच्यामध्ये पोरं हुशार आहेत aklujची. तर आपण चौथा प्रश्न घेऊया. यामध्ये aklujमध्ये असा कोणता नेता आहे ज्याने उपमुख्यमंत्री पदापर्यंत आपली मजल मारली?
विजयदादा Mohite Patil.
विजयदादा मोहिते पाटील. ओके, तर आता जवळपास आपल्या पाचही प्रश्न झालेले आहेत आणि या पाचही प्रश्नांमध्ये मला असं वाटतंय या दादांनी तू किती उत्तर दिली?
3.
3. आणि तू दादा?
2.
2. म्हणजे आपला हा भाऊ जो आहे तो या गेमचा विजेता ठरलेला आहे. काय तुझं पूर्ण नाव?
आझम अली नजीर शेख.
बर, काय तू आता सध्या काय करतोय?
शाळा शिकत आहे.
शाळा शिकतो. कितवीला आहेस तू?
आठवीला आहे.
8वीला आहे. बरं, आणि कुठं इथेच राहतोस जवळ?
हा, इथे.
बरं, मग आज काय खेळायला आलतास?
हा.
बरं, क्रिकेटमध्ये कोण आवडते?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा. बरं, चांगलं आहे की. बरं, आता आपण भावाला देणार आहोत bakharlive करून एक छोटासा गिफ्ट. तर आपल्या आझम भावाला आपण देतोय बखरचा हा ब्रँड टी शर्ट. तर कसं वाटतंय तुला?
बरं, आता मग घालणार का टी शर्ट? बरं, ठीक आहे, धर. चला, thank you. चला, आता आपण या मुलांशी बोललो, गप्पा मारलो यांच्याशी, यांच्यासोबत आपण क्विज कॉम्पिटिशन खेळलो आणि आता आपण भेटूया पुढच्या गावामध्ये, तिथे आपण बघूया कुणाची हवा आहे, कुणाची चर्चा आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.